मुंबईकरांनो, यंदा महापालिका निवडणुकीत इतिहास घडणार आहे, कारण मुंबईत येणार आहे महिला राज. होय, महिलांसाठी आरक्षित प्रभागांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आणि हा बदल मुंबईची राजकीय हवाच बदलून टाकणार आहे. देशाला सर्वाधिक कर देणारी आणि आशिया खंडातील सर्वात मोठी महानगरपालिका म्हणजे आपली मुंबई महापालिका. आणि त्या महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्याआधीच एक मोठी आकडेवारी समोर आली असून 227 प्रभागांपैकी तब्बल 114 जागा महिलांसाठी राखीव, म्हणजेच आरक्षणातच महिलांना पुरुषांपेक्षा एक प्रभाग अधिक आणि त्यामुळे येऊ घातलेल्या सभागृहात महिलांचा दबदबा दिसणार आहे नक्की. तसेच आरक्षणाच्या सोडतीत ओबीसीचे 61 प्रभागांपैकी 31, अनुसूचित जातीचे 15 पैकी 8 आणि अनुसूचित जमातीचे 2 पैकी 1 प्रभाग महिलांसाठी राखीव ठरले. इतकंच नाही तर मुंबई महापालिकेच्या इतिहासात आतापर्यंत 7 महिलांनी महापौरपदी भूषवलेलं आहे. सुलोचना मोदींपासून Kishori Pednekar आंपर्यंत या महिला महापौरांनी मुंबईच्या प्रशासनाला आपली ठळक छाप उमटवली आहे. मुंबईच्या महापौर पदासाठी झालेल्या निवडणुकीत स्नेहल आंबेकर यांनी काँग्रेस राष्ट्रवादीच्या प्रियतमा सावंत यांचा 57 मतांनी पराभव करून महापौरपद पटकावलं होतं. तर 1956 मध्ये Sulochana Modi ह्या मुंबईच्या पहिल्या महिला महापौर ठरल्या. तसेच 1994 मध्ये निर्मला सामंत प्रभाळकर यांनी झोपडपट्टीत फिरणाऱ्या जनतेच्या महापौर म्हणून वेगळी ओळख निर्माण केली आहे. 1997 मध्ये विशाखा राऊत यांनी शिवसेनेच्या पहिल्या महिला महापौर झाल्या असून 2007 मध्ये डॉक्टर शुभा राऊळ यांनी तंबाखूमुक्त मुंबईसाठी मोहीम राबवली. तर मात्र 2009 मध्ये श्रद्धा जाधव यांनी प्लास्टिक बंदीचा निर्णय घेऊन चर्चा रंगवली. तर तसेच 2019 मध्ये Kishori Pednekar ह्या बिनविरोध निवडून येत परिचारिकेपासूनच्या महापौर पर्यंतच्या प्रवासामुळे विशेष चर्चेत राहिल्या. मुंबईच्या या सर्व महिला महापौरांनी प्रशासनाला नवी दिशा देत इतिहासात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. मुंबईच्या राजकारणातील हे बदलते चित्र आणि महिलांचं वाढतं नेतृत्व आगामी निवडणुकीत कोणता मोठा बदल घडवणार हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा South Mumbai News, चेहरा मुंबईचा. मी तनुश्री सणस, लवकरच भेटूया आणखीन एक विशेष रिपोर्टसह.